नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 4/8/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 145 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1800 रुपये, तर सरासरी दर 1200 रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 11,300 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1500 रुपये, तर सरासरी दर 1200 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, कांदा मार्केटमध्ये कांदा भाव कमी होण्यामागचे कारण म्हणजे कांद्याला पुढी मागणी नसल्यामुळे कांदा मार्केट डाऊन आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.